पालक म्हणून मी आणि त्याच्या बाबांनी असा निर्णय घेतला की आपणही आपल्या मुलाला इंग्रजी माध्यमातच घालावं, कारण फ्युचर त्याचं ब्राईट होण्यासाठी हा जो आधी सर्वात चुकीचा समज, हे मला माझ्या मुलामुळेच कळलं की त्यामुळे आम्ही तिथे इंग्रजी माध्यमात त्याला शाळेत टाकलं. दुसरीपर्यंत खूप छान चाललेलं, कारण इतका काही अभ्यासाचा हे नसतो. आणि जसं जसं तिसरीत गेला तसं मग शाळेतनं सतत मला कंप्लेंट्स यायच्या की त्याला LD आहे, म्हणजे अध्ययन क्षमता कमी आहे त्याची, त्यानंतर त्याला बिहेवियरल पण प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही जरा लक्ष द्या. तर म्हणून मग आम्ही त्याचे LD classes वगैरेनी असे बाहेरून सुरू केले. शाळेकडनं काही आम्हाला त्या बाबतीत मदत नाही मिळाली त्या इंग्रजी माध्यमाच्या, पण कंप्लेंट्स मात्र सतत चालू असायचे. आता तो चौथीत गेला, मग आम्हाला त्या शाळेच्या ज्या मुख्याध्यापिका होत्या त्यांनी बोलावून सांगितलं की तुमच्या मुलात प्रगती तर नाहीच, उलट आम्हाला असं वाटतं की तो स्पेशल चाइल्ड आहे. विचार करा, ॲज अ पालक म्हणून माझ्या पायाखालची जमीन सरकलेली, म्हणजे आज आपल्या मुलाचं काय भविष्य आहे. आणि आम्ही त्याच्या चाइल्ड स्पेशालिस्टला पण कन्सर्न केलं की हा असं आहे का की शाळेने आम्हाला सांगितलं की तो स्पेशल चाइल्ड आहे म्हणून. तर त्यांनी सांगितलं अजिबात नाही, कारण तो त्याच्या ज्या नॉर्मल ॲक्टिव्हिटी आहेत तो त्या व्यवस्थित करतोय, त्याला पूर्ण समज आहे, त्यामुळे तुम्ही असं काही मनात हे करू नका. आणि त्यानंतर पाचवीत गेल्यानंतर तर शाळेने अतिरेकच केला, म्हणजे एकतर आमच्या मागे लागलेले की तुम्ही त्याला ज्या स्पेशल चाइल्ड्सच्या स्कूल्स असतात तिथे तुम्ही त्याला हे करा. त्यामुळे मग आम्ही त्याच्या डॉक्टरांशी कन्सर्न केलं की जर आपण ह्याचं माध्यम बदललं तर चालेल का. आणि मग त्यावेळी आमच्या एरियामध्ये निवारा विद्यालय आहे, त्या मॅडमशी, त्या शाळेच्या मुख्याध्यापिकांशी मी बोलले. आणि मला खरंच म्हणजे आमच्या शाळेचा, म्हणजे आमचीच म्हणेन मी, कारण माझा मुलगा जरी त्या शाळेत गेला तरी मलाही पुन्हा एकदा म्हणजे शाळेचा आनंद अनुभवता आला. इतकं मोकळं वातावरण, कारण ह्या शाळेमध्ये सगळी लपाछुपी असायची. जे सध्या आपण बघतोय की सर्व मुलं फक्त ते घोड्याला लावतात ना दोन्ही बाजूला, तुम्ही त्या स्पर्धेत फक्त धावायचंय, ती स्पर्धा सोडून, स्पर्धा तर प्रत्येकाला आयुष्यात असते, पण ती सोडूनही एक माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे हे मराठी शाळेतनं नक्कीच शिकता येतं आणि शिकवलंही जातं. देवाने आम्हाला सुबुद्धी दिली की ॲटलिस्ट तो सहावीत असताना तरी आम्ही त्याचं माध्यम बदललं आणि त्या शाळेच्याच म्हणजे शिक्षकांची मेहनत आणि त्याचं स्वतःचं पण स्किल ह्या सगळ्यामुळे तो दहावीला जो मुलगा स्पेशल चाइल्ड म्हणून त्या शाळेने त्याला सांगितलेलं, तो दहावीला फर्स्ट क्लासने पास झाला. आणि त्यानंतर त्याने रुईयाला ॲडमिशन घेऊन 12वी पूर्णपणे करून आता तो आपल्या मुंबई विद्यापीठामध्ये शास्त्रीय संगीतात गायनात तो डिप्लोमा करतोय. त्यातही त्याला पहिला नंबर मिळाला फर्स्ट इयरला, सेकंड इयरला आता आहे.